नमो बुद्धाय. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघूया एका माणसाने गौतम बुद्धाला विचारलेला प्रश्न, तो म्हणजे दगड कोण उचलतो? चला तर बघूया. एकदा एक माणूस बुद्धाकडे आला. तो म्हणाला, भगवंत, लोक माझ्याबद्दल वाईट बोलतात, मला खूप त्रास होतो. मी त्यांना उत्तर द्यावं का? बुद्धाने त्या माणसाची त्रस्त अवस्था पाहिली आणि त्या जमिनीवर पडलेला दगड उचलला. तो दगड त्या माणसाच्या हातात दिला. ते म्हणाले, हा दगड घट्ट धरून ठेव. बराच वेळ गेला, हात दुखायला लागला, पण तरीही त्याने दगड टाकून दिला नाही. शेवटी वेदना इतक्या वाढल्या की त्याने हा त्याने न राहून बुद्धाला सांगितलं. माणूस म्हणाला, भगवंत, आता हात प्रचंड दुखतोय. बुद्ध शांतपणे म्हणाले, दगड खाली ठेव. दगड खाली पडताच त्या माणसाचा हात हलका झाला. क्षणात त्याच्या हा वेदा त्याच्या हाताच्या वेदनातून त्याला आराम मिळाला. बुद्ध म्हणाले, लोकांचे वाईट शब्द म्हणजे हा दगड. आता दगड उचलायचा की नाही हा निर्णय तुझा. माणूस खोल विचारात पडला. बुद्धांना काय सांगायचं आहे हे त्याला हळूहळू उमगू लागले होते. बुद्ध पुढे म्हणाले, जो वाईट शब्द उचलत नाही तोच जखमी होत नाही. त्या दिवशी त्याला समजलं, लोकांना बदलणं आपल्या हातात नाही, पण आपण काय उचलतो ते नक्की आपल्या हातात आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय.